सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील प्राध्यापक भरतीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचं कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी सांगितलेलं आहे. एकशे अकरा पदांसाठी अर्ज मागवण्यात आलेले असून आतापर्यंत चार हजार उमेदवारांनी नोंदणी केल्याचंही त्यांनी सांगितलंय. तर एकतीस जानेवारीपर्यंत अर्ज करण्याची मुदत असल्यानं पाच हजार अर्ज प्राप्त होण्याचा अंदाजही कुलगुरूंनी व्यक्त केला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रते प्रकरणी दिलेल्या निकालाच्या विरोधात ठाकरे गटानं रणशिंग फुंकलाय. आमदार अपात्रता निकालाच्या विरोधात ठाकरे गटाची वरळी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स डोममध्ये महापत्रकार परिषद झाली. यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख पदाची निर्मिती आणि या पदावर उद्धव ठाकरेंची निवड याचा दोन हजार तेराचा व्हिडिओ देखील पत्रकार परिषदेत दाखवण्यात आला. राष्ट्रवादी अपात्र आमदारा प्रकरणाची आजची सुनावणी संपली. अठरा जानेवारीला आता पुढील सुनावणी होणार आहे. दोन्ही गटातील सदस्यांना फेरसाक्ष नोंदवण्यासाठी वीस ते पंचवीस जानेवारी दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे बोलावणार आहेत. त्यानंतर अध्यक्ष आपला निर्णय राखून ठेवतील आणि एकतीस जानेवारीपर्यंत यावर निर्णय येण्याची शक्यता आहे. एकेकाळचे सख्खे मित्र आगामी लोकसभा निवडणुकीत एकमेकांसमोर उभे ठाकण्याची शक्यता आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तर याच मतदारसंघातून महायुतीकडून माजी मंत्री सदाभाऊ खोत यांना उमेदवारी यांनी उमेदवारी मागितलेली आहे. शिवसेनेच्या महिला सेनेच्या विदर्भ विभागीय नेतेपदी खासदार भावना गवळींची वर्णी लागली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या महिला सेनेच्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. त्यामध्ये खासदार भावना गवळी यांच्याकडे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ नेतेपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून रोहित पवार किंवा सुप्रिया सुळे निवडणूक लढवण्याची चर्चा होती. रोहित पवारांनी मात्र या चर्चांना पूर्णविराम दिला. या मतदारसंघातून भाजप खासदार सुजय विखे पाटील निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यांच्या विरोधात रोहित पवार किंवा सुप्रिया सुळे उमेदवार असतील अशा चर्चा सुरू होत्या. मात्र आता रोहित पवारांच्या वक्तव्यानं चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे.